मित्रा, तुझ्या आयुष्यात तुझं career, तुझे friends, तुझी स्वप्न हे सगळं महत्त्वाचं आहेच, पण खरं सांगू का, तुझ्या आईवडिलांपेक्षा आणि तुझ्या futureपेक्षा जास्त महत्त्वाचं काहीच नाही. खरंच जर तुम्हाला तुमच्या आईवडिलांसाठी आणि स्वतःसाठी काही करायचं असेल, तुम्हाला काही बनायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. मी तुम्हाला 5 असे रूल सांगणार आहे जे तुम्ही नक्की फॉलो केले पाहिजेत. पहिला रूल, रोज 1% प्रगती करा. प्रत्येक मोठ्या गोष्टीची सुरुवात ही लहानच असते. तुला मोठं काही करायचं असेल तर सुरुवात लहानपासून कर. रोज 1% जरी सुधारणा केलीस तरी एका वर्षात तू 37 पट जास्त चांगला होशील. आज काही जास्त झालं नाही तरी चालेल, पण कालच्यापेक्षा आज चांगलं होणं गरजेचं आहे. दररोज थोडी थोडी इम्प्रूव्हमेंट कर. एक दिवस नक्की येईल जेव्हा सगळं काही परफेक्ट झालेलं असेल. दुसरा रूल, आई वडिलांसाठी एक लक्ष्य ठेव. मनात एकच गोष्ट पक्की कर, एक दिवस मी माझ्या आईवडिलांना ते जीवन नक्कीच देणार जे मी त्यांना देण्याचं ठरवलं आहे. माझे स्वप्न, त्यांची स्वप्न मी नक्कीच पूर्ण करणार. जेव्हा थकशील, जेव्हा हार मानण्याचा विचार करशील, तेव्हा त्यांचा चेहरा आठव आणि पुन्हा उठून मेहनत सुरू कर. त्यांचं पुढचं आयुष्य, त्यांचं स्वप्न सगळं तुझ्यावर अवलंबून आहे. तू हार, पण त्यांना हरू नकोस. स्वतःसाठी नाही तरी आईवडिलांसाठी काम कर, त्यांच्यासाठी जग, त्यांना जप. आणि तिसरा रूल, नकारात्मक लोकांपासून लांब राहा. तुझ्यावर हसणारे, तुझं स्वप्न लहान समजणारे, तुझ्याबद्दल वाईट बोलणारे अनेक लोक असतील, पण लक्षात ठेव, त्यांच्याकडे त्यांच्या आयुष्यासाठी प्लॅन नसतो आणि म्हणून ते इतरांच्या स्वप्न तोडत असतात. ते दुसऱ्यांना काहीही बोलतात, पण तुला त्यांचं काहीच फरक पडला नसला पाहिजे. त्यांच्याकडे लक्ष देऊ नको. तुझं फोकस फक्त तुझ्या गोलवर ठेव. एक वेळ तुझा अपमान विसर, पण तुझ्या आईवडिलांचा झालेला अपमान कधीच विसरू नको. चौथा रूल आहे, रोज रोज एक स्किल शिक. तुला जर तुझं फ्युचर सिक्युअर करायचं असेल तर रोज नवीन काहीतरी शिकायला सुरुवात कर. ते इंग्लिश बोलणं असो किंवा कोडिंग असो किंवा कम्युनिकेशन स्किल्स, असे स्किल्स तुझं आयुष्य बदलतील. पाचवा रूल, शिस्त ही तुझी सर्वात मोठी ताकद आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट रिस्पेक्ट. मोठ्या लोकांचा मान, त्यांचा आदर, एका मुलीची रिस्पेक्ट हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आयुष्यात काही केलं नसलं तरी चालेल, पण एक लक्षात ठेव, एका मुलीची आणि मोठ्या लोकांची रिस्पेक्ट ही तुला करता आलीच पाहिजे. आईवडिलांना दिलेले संस्कार सर्वात जास्त महत्त्वाचे, ते विसरू नको. मोटिवेशन तात्पुरतं असते, पण शिस्त कायमची असते. रोज ठरवलेला वेळ, ठरलेलं काम आणि कोणत्याही कारणाने थांबू नये, हेच सक्सेसचं सिक्रेट आहे.